अनु, आज आपण वडे करूया. शाबूचे तांदूळ भिजत घातलेत मी सकाळी सकाळी भिजत घातलेत. बटाटे आता शिजवून घेतलेत, त्याची साल काढली या, चांगली शिजवून घेतले, साल काढली. आता आपण खिसूया, या बटाट्यात घालूया, खिसून करूया. चला बाळानू, आपण करूया शाबूच्या तांदळाचे वडे. तर आता इथं मी तांदूळ सकाळी भिजत घातलेला आहे आणि आता बटाटे 2 उकडून घेतले, त्याची साल काढली आहे. आता ही खिसते, म्हणजे त्याच्या गाठी होणार नाहीत बटाट्याच्या, म्हणून चांगला बारीक खिसून घेते. 2 बटाटे आहेत मध्यम आकाराचे. हा बघा, आता एक खिसून झालाय माझा बटाटा, मला दाखवते. आता दुसरा घेतलाय खिसायला. तर 2 बटाटे घालायचे. आपण थोडीशी हिरवी मिरची घेतलेली आहे कापून बारीक, ती मिरची घालायची. नंतर लाल मिरची पावडर घालायची, लाल मिरची पावडर थोडी घालायची. बघा, चवीनुसार मीठ घ्या आणि असं थोडं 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 घालत जा. घातलं. आता आपण ह्या चमच्यानं एकसारखं मिक्स करून घेऊया. बटाटा आणि शाबूचे तांदूळ घट्ट चिकटून बसलेत त्याला, पातेल्याला. असे हलवून घ्यायचे, असे मिक्स करून घ्यायचं त्याच्यात सगळं. आता ह्याच्यात टाकूया आपण शेंगदाण्याचं कूट, मिक्स करूया नंतर. शेंगदाण्याचं कूट 1 आणि 2 3 चमचे शेंगदाण्याचं. आता आपण परत मिक्स करून घेऊया असं. आता हे मिक्स असं करून झालं, दाबून घेऊया असं, म्हणजे थोडासा शाबूचा तांदूळ फुटतो हे ना, असं दाबून घेऊया आपण. एक दाबून घ्यायचं, मिक्स करून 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 करून. हे बघा असं चिकटलंय ह्याला, हे काढून घेतलं.
आता आपण हाताने हलवूया. हे असं हाताने दाबून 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 त्याच बटाट्यात तांदूळ मिक्स करायचा, कूट मिक्स करायचं, मिरची पावडर, शाबूचे तांदूळ आपण असे मिक्स करून घेऊया. ह्याचा एक गोळा बनवूया. हे असे असे गोळा बनवून घेऊया आणि हाताला थोडं तेल लावून आपण वडे म्हणजे हे चिकटत नाही. आणि असं गोल करायचं, थोडंसं असं अपदार दाबायचं, थोडंसं असं दाबायचं. एवढं असे थोडेसे गोल केल्यानंतर थोडेसे असे दाबून घ्यायचे आणि असं थोडंसं दाबायचं, जास्त नाही. आणि या प्रकारे आपले वडे आता वडे आपले थापून झालेले आहेत. अशा प्रकारे थापायचे. आता मी बाकीचे वडे बनवून घेते आणि तुम्हाला नंतर तळताना दावते. त्यासाठी आपण आता तेल घालत आहे कढईत. जेवढं आपल्याला तळून घ्यायचं आहे तेवढं लागायचं तेवढं तेल घातलेलं आहे. आता आपले वडे थापून घेतलेले आहेत. आता ह्याला सोडायचं आहे. आता तेल तापलं पाहिजे थोडं आणि मंद आचेवर तळायचं. असं तापून द्यायचं आणि मंद आचेवर तळायचं. हे बघा, आता आपले वडे तळून घेत आहे. पहिले बनवून घेतले, आता तळून घेते. चार चार सोडते. कमी गॅसवर तळायचे. हे बघा, असे मग असे थापून घेतले होते, आता तळून घेते.
इकडे आता मी हे करते. हे बघा, झालं का? चालू.
हे बघा, आपले तयार झालेले आहेत वडे. काढून घेत आहोत. तर हे बघा, खूप सुंदर झालेले आहेत, टेस्टी झालेले आहेत आणि खूप
फुगलेत. फुगलेत आणि हे बघा क्रिस्पी असं कर.
क्रिस्पी झालेले आहेत. आणि माझा मुलगा आता मागत आहे तर देते. अजून वडे कसे झालेत?
एवढे छान की आता झालं, अजून मागा जाणं होतं पण संपलंच.
संपले? ओके, नंतर केव्हा तरी बनवूया.
पण लय छान झालंय. एकदा ही रेसिपी बनवा, बोट चाटत बसतील. लय एकदम खुशखुशीत आणि चांगला आहे ते.